राम राम मंडळी, मी किरण थोरात क्रीडा लक्ष समूहात आपलं सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्राची माती ही कुस्तीच्या महान परंपरेसाठी ओळखली जाते. या मातीतून अनेक थोर पैलवान घडले, ज्यांनी आपल्या ताकदीने आणि कर्तृत्वाने महाराष्ट्राचे नाव देशभर उज्ज्वल केले. या गौरवशाली परंपरेतून पुढे येणारा आजच्या काळातील आघाडीचा आणि भविष्यात महाराष्ट्र केसरी किताबाचा प्रबळ दावेदार म्हणजे प्रकाश बनकर. प्रकाश बनकरला कुस्तीचा वारसा घरातूनच मिळालाय. लहानपणापासून घरात कुस्तीची चर्चा, मोठ्या पैलवानांच्या आठवणी आणि आखाड्याचे संस्कार त्याच्यावर झाले. त्यामुळे कुस्ती ही त्याच्यासाठी नवीन गोष्ट नव्हती, तर बालपणापासून त्याच्या रक्तात भिनलेली परंपरा होती. प्रकाश बनकर हा सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगर मांडवे गावचा आहे. तो लहान वयातच आखाड्यात उतरला आणि सराव सुरू केला. जसजसा काळ गेला तसतशी त्याची कुस्ती अधिक मजबूत होत गेली. प्रकाश बनकर हा स्वर्गीय महाराष्ट्र केसरी पैलवान तानाजी बनकर याचा पुतण्या आहे. आपल्या चुलत्यांनी महाराष्ट्र केसरीसारखा मानाचा किताब पटकावून कुटुंबाचे आणि गावाचे नाव मोठे केले. त्याच परंपरेला पुढे नेण्याची जबाबदारी प्रकाशने स्वीकारली आहे. आज प्रकाश हा कोल्हापूर येथील प्रसिद्ध गंगावेश तालीम येथे वस्ताद विश्वास दादा हरगुले यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो. गंगावेश तालीम ही महाराष्ट्रातील नामवंत तालीम म्हणून ओळखली जाते. अशा ठिकाणी सराव केल्यामुळे प्रकाशच्या कुस्तीमध्ये मोठी सुधारणा झाली आहे. प्रकाशचा दिवस पहाटे लवकर सुरू होतो. रोज तासन तास सराव, घाम गाळणे, शरीराला कष्ट देणे, ताकद वाढवणे, सहनशक्ती वाढवणे हे सगळे तो न चुकता करतो. शरीर थकलं तरी प्रकाश सराव थांबवत नाही, कारण त्याचे ध्येय मोठे आहे. दोन हजार बावीस साली सातारा येथे झालेल्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या महाराष्ट्र केसरी अधिवेशनात प्रकाश बनकरने आपल्या कर्तृत्वाची मोठी छाप पाडली. थेट अंतिम फेरीत पोहोचणे ही सोपी गोष्ट नव्हती. अनेक बलाढ्य पैलवानांना पराभूत करतो करत तो फायनल पर्यंत पोहोचला. अंतिम फेरीत त्याची कुस्ती पृथ्वीराज पाटील त्याच्या समवेत झाली. अतिशय चुरशीच्या लढतीनंतर प्रकाशला उप महाराष्ट्र केसरी पदावर समाधान मानावे लागले, परंतु या लढतीने त्याचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात केले. या यशानंतर प्रकाश बनकर हा आघाडीच्या पैलवानामध्ये गणला जाऊ लागला. अनेक कुस्तीप्रेमी, जाणकार आणि प्रशिक्षकांनी त्याला भविष्यातील महाराष्ट्र केसरी म्हणून ओळखायला सुरुवात केली. चालू वर्षात प्रकाशच्या अनेक मोठ्या आणि गाजलेल्या कुस्त्या झाल्या आहेत. महेंद्र गायकवाड, पृथ्वीराज मा पाटील, माऊली कोकाटे, हर्षल सदगीर, दादा शेळके यासारख्या दिग्गज पैलवानांशी त्याने जोरदार झुंज दिली. प्रत्येक कुस्तीत प्रकाशने आपली छाप पाडली.
प्रकाशचा स्वभाव अतिशय साधा आहे. तो कधीही गर्व करत नाही. यश मिळाले तर तो जमिनीवर राहतो, पराभव झाला तरी खचत नाही. पराभवातून शिकून पुढे जाणे हीच त्याची खरी ताकद आहे. प्रकाशच्या यशामागे त्याच्या कुटुंबाचा, गुरुचा आणि गावकऱ्यांचा मोठा पाठिंबा आहे. अनेक अडचणी असूनही प्रकाशने सराव कमी थांबवला नाही. आजच्या तरुण पिढीसाठी प्रकाश बनकर हा एक आदर्श आहे. मेहनत, शिस्त आणि संयम ठेवला तर मोठे यश मिळू शकते, हे तो आपल्या कृतीतून दाखवतो. आज प्रकाश बनकर महाराष्ट्र केसरी किताबाचा भक्कम दावेदार मानला जात आहे. भविष्यात तो हा मानाचा किताब जिंकून आपल्या चुलत्याचे स्वप्न पूर्ण करेल आणि महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेत आपले नाव अजरामर करेल अशी अपेक्षा आहे. प्रकाश बनकर हा केवळ एक पैलवान नाही, तर तो संघर्ष, मेहनत आणि जिद्दीचे प्रतीक आहे. अशा पैलवानामुळेच महाराष्ट्राची कुस्ती परंपरा जिवंत आहे. धन्यवाद.